निस्वार्थीपणे करणारा एकमेव व्यक्ती आहे तो म्हणजे आमचा संतोष भाऊ. हे आमचा उमेदवार ज्या वेळेला म्हणतो, त्यामुळे तुमच्या मनात जी खंत आहे, पक्षाने हे फेरबदल निवडणुकीच्या कालखंडामध्ये केले, असे बदल करावे लागतात जे बदल सकारात्मक दृष्टिकोनातून पुढे येतात. जबाबदारी त्यामुळे मराठवाडा आणि विदर्भातला हा भाग माझ्याकडे आहे. गेले सातत्याने आठवडाभरापासून प्रत्येक मतदारसंघात जाऊन तिकडची परिस्थिती पाहणं आणि उमेदवारांच्या एकंदर कार्यपद्धतीचा आणि जनमानसाचा कौल घेणं ही महत्त्वाची जबाबदारी आहे. त्या अनुषंगानं कालपासूनच यवतमाळ, वाशिम या ठिकाणी काही ठिकाणी प्रत्यक्ष आणि काही ठिकाणी अप्रत्यक्ष चर्चेच्या माध्यमातून, फोनच्या माध्यमातून संवाद साधत असताना अतिशय चांगली परिस्थिती महाविकास आघाडीला या ठिकाणी आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी या राज्याचे कुटुंब प्रमुख म्हणून मुख्यमंत्री असताना जे काम केलंय ते काम आजही लोकांच्या स्मरणामध्ये आहे. आणि ज्या पद्धतीनं त्यानंतर राजकारणातल्या काही घडामोडी झाल्या त्याबद्दल आमच्या जनसामान्यामध्ये, विशेषतः आमचा जो खेड्यापाड्यातला वर्ग आहे, त्या खेड्यापाड्यातल्या प्रत्येक वर्गात, तो शिवसेनेचा असो किंवा शिवसेनेचा नसो, मात्र एक प्रचंड चीड आहे. आणि ही जनता खरं तर निवडणुकीची वाट पाहत होती, ती संधी शोधत होती की अशा पद्धतीनं गद्दार लोकांना धडा शिकवण्यासाठी भाजपा ज्या पद्धतीनं सर्व यंत्रणांचा गैरवापर करते त्या गैरवापरांचा कुठेतरी छेद देण्यासाठी एक निर्धोक, निर्भेळ, स्वच्छ अशा पद्धतीची लोकशाही पुनर्स्थापित होण्यासाठी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला मताचा अधिकार आम्ही कधी वापरू शकतो आणि ती वेळ लोकशाहीचा एक मोठा उत्सव आज संपूर्ण देशभर होतोय. या अनुषंगाने या लोकसभेचे, यवतमाळचे, वाशिमचे आमचे लोकसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय संजय भाऊ देशमुख यांच्याबद्दल जसं आमच्या कदम साहेबांनी सांगितलं, एक निष्कलंक व्यक्तिमत्व, गेले अनेक वर्ष सातत्यानं या भागातल्या लोकांशी नाळ जोडलेलं आणि सगळ्यात महत्त्वाचं की या भागातलाच भूमिपुत्र असलेला माणूस तो आपल्या लोकांपर्यंत उमेदवार म्हणून देण्याचा प्रयत्न हा केलेला आहे. आणि या माध्यमातून त्यांची जनमानसामध्ये असलेली एक वेगळी प्रतिक्रिया जी आमच्या समोर येते की हा आमचा माणूस आहे, तो आमच्या भागातला आहे, हे एक लोकांमध्ये पोहोचलेलं चित्र आहे या माध्यमातून. आणि दुसरं असं की या मतदारसंघामध्ये आयात केलेला उमेदवार अगदी ऐन वेळेला, आधीचं चित्र वेगळं, त्यानंतरचं चित्र वेगळं, आणि त्या अनुषंगाने लोकांच्या मनामध्येही संजय भाऊंच्या विषयी जी काही आत्मीयता आहे ती आत्मीयता पाहायला मिळाली. आज प्रेस बोलवायचं कारण हेच की प्रेसच्या माध्यमातून सुद्धा बरेचसे मुद्दे या आपल्या लोकसभेच्या संदर्भातले वेळोवेळी उठवले गेलेले आहेत, कारण त्यामध्ये प्रेसचं फार महत्त्वाचं योगदान आहे.